शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. कोणकोणत्या बाजार समितीमध्ये सध्या कांद्याला जास्त बाजारभाव मिळताना दिसत आहे, कांदा शेतकऱ्यांसाठी काय दिलासा देणारी बातमी आहे का, तर ती बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी अजून एक आनंदाची बातमी, ती बातमी बघा, नंतर कांद्याचे भाव लगेच सांगतो. गुड न्यूज, ऊसाला हेक्टरी 1.80 लाख तर सोयाबीनला 75,000 रुपये पीक कर्ज. मित्रांनो, आनंदाची बातमी अशी आहे की 2025-26 या आर्थिक वर्षापासून राज्यस्तरीय तांत्रिक समितीने बँकामार्फत शेतकऱ्यांना द्यावयाच्या पीक कर्जात वाढ केली आहे. कर्ज दर मर्यादित प्रति हेक्टरी सुमारे 20%हून अधिक वाढ झाली आहे. ऊसाला हेक्टरी 1,80,000 तर सोयाबीनला 75,000 रुपये पीक कर्ज केले आहे. त्यामुळे बँकाचा पीक कर्ज वाटपाचा टक्का वाढण्याबरोबरच शेतकऱ्यांनाही बी बियाणे, खते खरेदीसाठी जादा पैसे मिळणार आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा लक्षात घेऊन महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. खरीप व रब्बी हंगामातील पिकासाठी हेक्टरी कर्ज मर्यादा वाढविली आहे. याचा शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी फायदा होणार आहे. आर्थिक वर्ष 1 एप्रिल ते 31 मार्च याप्रमाणे आहे. त्यानुसार राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना खरीप हंगाम आणि रब्बी हंगामातील पीक कर्ज वाटप निश्चित करून देण्यात येते. मित्रांनो, ऊसासाठी पहिल्यांदा 1,65,000 होते तर आता 1,80,000 आहे. सोयाबीन अगोदर 58,000 होते तर आता 75,000 आहे. हरभराच्या 45,000 होते तर आता 60,000 आहे. तूर 52,000 होते तर आता 65,000 आहे. मूग 28,000 होते तर आता 32,000 आहे. कापसाला अगोदर 65,000 होते, आता 85,000 आहे. तर रब्बी ज्वारी 36,000 होते, आता 54,000 आहे. मित्रांनो, वळूया कांद्याच्या मार्केटकडे. रामटेक उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2,000 रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. भुसावळ येथे 66 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होऊन या ठिकाणी थोडासा कमी दर आहे, 1,200 रुपये जास्तीत जास्त चालू आहे. त्यानंतर पारनेर येथे उन्हाळी कांदा 3654 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1,825चा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा 5,362 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1,810 रुपयाचा दर चालू आहे. मंगळवेढा लोकल कांदा 17 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1,400 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा 433 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1,600 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा 60 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1,200 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा 32 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयाचा दर या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर पुणे खडकी लोकल कांदा 25 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा 9273 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयाचा दर चालू आहे. जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा 22 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1650चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, राहता 6750 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा 223 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट 923 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा दर चालू आहे. <clears throat> त्यानंतर छत्रपती संभाजीनगर 4536 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1300 रुपयाचा दर जास्तीत जास्त चालू आहे. धन्यवाद.